नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आपल्या मराठी माणसांचं खूप खूप धन्यवाद. आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करताय आणि आपल्या चॅनलला इतका चांगला सपोर्ट करताय. त्याच्यामधूनच आपण हे अ, जे महत्त्वाचं ज्ञान आहे ते आपण सगळ्या आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करू शकतो आणि ते पण मराठीमध्ये. ओके. आता हे जे व्हिडिओज मी अ, आता अपलोड करतोय किंवा टाकतोय, असे काही व्हिडिओज मी टाकणार आहे. त्याच्यामध्ये आपण आपले जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी माझ्याकडून सपोर्ट घेतलेला आहे आणि त्यांनी चांगल्या पॅकेजवरती जॉब भेट त्यांना मिळालेला आहे, त्यांना नोकरी मिळालेली आहे. पण ती पण कशी, की दुसऱ्या डोमेनमधून दुसऱ्या डोमेनमधून येऊन स्टडी करून चांगलं आय टीमध्ये पॅकेज भेटलेलं आहे त्यांना. तर आता या अ, आपण लगेच ऐकूयात आता, की आपल्या एका विद्यार्थ्याचं मनोगत आपण ऐकतोय. ओके. अ, ते प्रोडक्शनमध्ये मेंटेनन्समध्ये होते. ओके. त्यांनी अ, चांगलं ट्रेनिंग घेतलं, इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट केला आणि चांगल्या पॅकेजनी ते आय टीमध्ये प्लेस झालेत आणि त्यांना एकापेक्षा जास्त ऑफर येत आहेत. चला अ, त्यांचं मनोगत आपण आता ऐकूयात.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव शिवराज. सध्या मी एका मॅन्युफॅक्चरिंग कंपनीत अ, Production आणि मेंटेनन्स डिपार्टमेंटमध्ये काम करत आहे आणि मला आठ लाखाचं पॅकेज आहे. अ, काही महिन्यांपूर्वी मी S A P production प्लॅनिंगचा कोर्स केला होता आणि त्यानुसार मी इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात केली. पण माझं कुठेही सिलेक्शन होत नव्हतं, कारण माझं नॉलेज अपुरं होतं. त्यानंतर माझी भेट अ, सरांशी झाली. त्यात मी सरांकडे ॲडव्हान्स सरांचा ॲडव्हान्स क्लास जॉइन केला, अ, Production प्लॅनिंग इम्प्लिमेंटेशन्सच्या अनुभवासाठी. मग अ, त्या अ, कोर्समध्ये सरांनी इम्प्लिमेंटेशनबद्दल प्रत्येक फेजमध्ये काय काम चालतं, कसं चालतं, रिअल टाईम सिनारिओ, चांगले उदाहरणं देऊन आम मला खूप चांगल्या प्रकारे त्यांनी ते अ, स्पष्टीकरण दिलं आणि शिकवलं. आणि त्यानंतर पुन्हा मी सराव करून अ, इंटरव्ह्यू देण्यास सुरुवात केली. मग इंटरव्ह्यू देण्यास सुरुवात केली, तर सध्या माझं तीन कंपन्यात म्हणजे एम एन सी कंपनीत सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यापैकी एक म्हणजे के पी एम जी, त्यात मला पंधरा लाखाचं पॅकेज भेटलेलं आहे आणि अजून दोन कंपन्यांसोबत डिस्कशन, सॅलरी डिस्कशन चालू आहे. तर मी सर्वांना आवर्जून सांगेन की अ, सरांकडे कोर्स जॉईन करा, कारण सर खूप अ, चांगल्या पद्धतीने अ, शिकवतात आणि पूर्ण सिलेबस कव्हर करतात आणि रिअल टाईम सिनारिओ पण अ, खूप छान पद्धतीने सांगून एक्सप्लेन करतात. अ, त्यामुळे मी सरांचे खूप खूप आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे मला चांगल्या एम एन सीमध्ये जॉब लागलेला आहे. धन्यवाद.
तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.